दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शिव सहस्रनाम सह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. साखर घातल्याने दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतो. शिवाला 20 कमळे वाहिल्यास व 101 बेलपत्र वाहिल्यास पुण्य मिळते. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. गंध पुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होतो. वेगाने रोग नाश होतो. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धन संचय होतो. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय दूर होतो. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. दहीभाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध पाप नाश पावतात. Please subscribe my channel. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.